नमस्कार मंडळी, Gujar randhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू शेपो, बाळंतशोपा बनाडलेसू आपण, कारण डिलिव्हरी नंतर ती आपली जे पचनशक्ती आहे ते खूप कमी થઈ गेली रे, तिने करता शेपो आहे खूप गुणकारी रेज, खावाने खूप मस्त लागत, पण तिने बनावणं केम काय एक प्रश्न पडत, म्हणून आपण आज ह्या एकदम सोपा पद्धती शेपो बनायलेसू. व्हिडिओने सुरुवात करेल आणि तिनो जे उरेलो जे कुट्टो रे तिनो सुद्धा सुकरानु ते सुद्धा वा व्हिडिओ में कहीस, म्हणून व्हिडिओ शेवट सुधी पूरो देखोजो. या हुए एक वाटकी शेपो लई लेलोय અને शेपा में जे बारीक बुरीक जे काटका देखाय रहा ते सुद्धा आपण ह्या काढी लेणार आहे. हावडा आपण शेपाने थाळी में काढी लई आणि तिने काटका काढण करता या पद्धती आजमो चोळ त्या पद्धती आपण चोळी लेसू, पण तिने आपलो टाइम खूप लागणार आहे, म्हणून आपण शॉर्टकट पद्धत सु करसू की मिक्सरना भांड्या में थोडं थोडं शेपो लई लेसू आणि तिने पल्स मोड पे आपण फिराय लेसू. पल्स मोड पे म्हणजे फक्त एक एक बे बे सेकंद આપણે मिक्सर फिरावणं आहे आणि लगेच बंद करायचं आहे, कारण तिने पावडर नाही करायला આપણે फक्त आजूबाजूचे कुट्टो आहे ते निखळण करता. एवाच पद्धती आपण बठ्ठो जे शेपो आहे तिने आपण फिरायले लेसू. हावडा आपण या शेपाने उपणी शकत, पण उपना ती तिनो पसारो खूप थाच, म्हणून आपण एखादी जाडी चाळणी लईने हाती ती चोळीने कुट्टाने बाजू में काढी लेसू. आणि આ जे कुट्टो आहे ते आपण खूप कमी निखळेलो आहे, पण आपण सुवाडी बाई करता जे शेपो बनाडत ते अर्धो किलो बनाडत, तिना में आपण जे कुट्टो आहे ते खूप मुक्तो निखळ. हावडा आपण शेपाने एखाद्या बरणी में भरीने मुखानो आणि रोज थोडं थोडं कुट्टो लेवानो, तिना थोडीशी हळद लाखानी आणि तेल लाखानो आणि तिने जे पेस्ट बनायने पुरा बॉडीने लगाडीने तिने मसाज करणे, तिना ती आपण जे डिलिव्हरी नंतर जे डील चुळचुळ करत ते चुळचुळ करणार नाही. अर्धा किलोनो खूप मुक्त कुट्टो निखळच. हावडा हुई या पादेलोन लैलू तिने आपण काळो मिठू किंवा ब्लॅक साल्ट सुद्धा केच, ते हावडा हुए एक चमचो लैलो आहे, तिने आम्ही एकदम थोडंसं चिमटीवर मिठू लाखीने थोडंसं पाणी लाखाने, पाणी એટલું લેવાનું की शेपाने આ જે બટું કાળું મીઠું आहे ते पुरू चोपडाई जसे. तिने आवडा आपण पगळाई लेसू. शेपाने आपण एका तरबान किंवा थाळी में लाखीने या पद्धतीने पाणी आहे ते चोपडी देसू. पाणी लाखाती आपण जे बट्टू मीठू वगैरे ते आपल्या शेपाने एकदम व्यवस्थित लागी जसे. आपण हे शेपो ते तयार થઈ गेलोय म्हणजे चोपडाई गेलोय, तिने आवडा आपण एमज पंखा नेटा सुकाड लेसू. तडका में वगैरे नाही सुकाडानो, पंखा में एक हात बे तीन तास में आपण जे शेपो आहे ते एकदम परफेक्ट सुकाई जाय.
તમે દેખી શકો છો કે આપનો જે શેપો है ते एकदम परफेक्ट सुकाई गेलो है. 2-3 तास में આપનો જે શેપો है ते एकदम परफेक्ट सुकाई जाए. हावडा आपण बाकीना साहित्य काढी लेसू शेपाम लाखान करता. तिने आम्ही या हुए तल्ली लई लेली आहे आणि पोहा खावान जे चमचो आहे ते चमचाना मापती 2 चमचा आजमो लई लेलो आहे. आणि या हुए खोबरू लई लेलू आहे. खोबरं आपणा आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकत, पण 3-4 चमचा आपण खोबरा किस ते लागशे. हावडा आपला बट्टा साहित्य ते काढाय जायला आहे. हावडा आपण शेपो तयार कर लेसू. हावडा आपण एक कढई गरम कर लेली आहे आणि कढई में आपण एक सरको हलाईने शेपाने शेकी लेसू. खूप जास्त नाही शेकान, मग एकदम थोडंफार चटचट आवाज आवत त्या सुद्धा आपण शेपाने शेकी लेसू. आणि थोडंफार मॉइश्चर तिना रही गेलो शे ते सुद्धा निकळी जशे आणि आपण शेपो खूप दाडा टिकशे. शेपाने आवडा आपण काढी लेसू आणि थोडंसं मोकळू कर लेसू, म्हणजे ते जल्दी थंड થઈ જશે. સેમ તેજ કઢાઈ में आपण तल्ली शेकी लेसू. तल्लीने सुद्धा आपण एक सरको हलाईने शेकसू आणि ती तल्ली तडतड वाजशे त्या सुद्धा आपण तल्ली आपली फुली किंवा आपण गॅस बंद करणे तल्लीने शेपा पे काढी लेसू. हावडा आपण गॅस बंद पण कर दिलो तरी चालशे, कारण आपली कढई इथे गरम आहे. तिना में आपण जे आजमो आहे तिने शेकी लेसू. आजमानो पण थोडंसं वास आवत त्या सुद्धा आपण तिने आळमाळ शेकी लेवानो आहे. आजमो लाखाती सुद्धा आपले पचन शक्ती करता खूप सारू रेज. आजमो पण आपण शेकाय जेलोय तिने पण आपण शेपू आणि तल्ली पे काढी लेसू आणि हावडा जे मिश्रण आहे तिने थंड थवा देसू. आणि ह्या सुधी जे प्रोसेस आहे ते बट्टी आपण अर्ध किलो शेपाने तयार करीने મૂકી શકત. અને એકદમ થોડી ક્વોન્ટિટી લેવાની, म्हणजे एखाद नारळी बरणी में मावशे એટલો શેપો आपण बाजू में काढानो आणि तिना में आपण हावडा खोबरू मिक्स कर लेसू. कारण एकदम आपण बट्टू खोबरू जर मिक्स कर લીધું તો થોડા દિવસથી આપણે જે ખોબરું તે ખરવાયું લાગા લાગી જાય. म्हणून आपण एकदम थोडाच क्वांटिटी में खोबरू मिक्स कर लेसू आणि एवा पद्धती आपण जे बाळंत शेपू आहे ते बनीने तयार થઈ ગયેલો आहे. एकदम टेस्टी पण आहे आणि पचन शक्ती करता खूप सारो रेज. म्हणजे सुवाडी बाईन करता शेपो जर नाही बनायो तो बाकीने बट्टे रेसिपी फेल आहे. शेपो आहे खूप महत्त्वनो आहे. रेसिपी कमी હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો જેને આ શેપાની ગરજ છે તેના સુધી. અને એવે જ આપણે પારંપરિક રેસિપીઝ દેખાન કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાન ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.